प्रतीक पाटील आणि प्रणय पाटील ही सलामीची जोडी खरं तर मैदानाच्या आतमध्ये डावाची सुरुवात करण्यासाठी गेली आहे, जिथे राजेंद्र मुंगाजी आपण पाहू शकाल गोलंदाजीच्या मार्कवर. चला क्षेत्ररक्षण सजून घ्या, मी विनंती करेन. टॉस जिंकला पण पहिला आर्या ओवळे संघानं प्रथमतः क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं रोहिंजन संघाला. आणि पहिल्या पूर्वार्धामध्ये फलंदाजी करत असताना किती धावा जमवल्या जातील याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं. दोन ताकदवर संघ, पंचांचा ग्रीन सिग्नल, सामन्याला होईल सुरुवात. Let's play. प्रतीक आणि प्रणव ही जोडी मैदानामध्ये आपण पाहतो. पॉइंटच्या डोक्यावरून खेळण्याचा प्रयत्न होता, क्षेत्ररक्षक खूप दूरवर होता, तिथून 2 धावा आल्या. 2 धावेनं संघाचा अकाउंट. राकेश गायकवाड यांना सुद्धा आपण पाहतोय, रायगड टेनिसचे अध्यक्ष, क्रिकेटचा भरपूर अनुभव आणि आज आपल्या संघासाठी खेळताना त्यांना आपण पाहतोय. एकूण 2 धावांना संघाचा अकाउंट ओपन झालाय. एका बाजूला प्रतीक आणि दुसऱ्या बाजूला प्रणव, हे दोन सलामीवीर आपण पाहतो. राजेंद्र यांना आपण पाहतोय गुन्ह्याच्या मार्कवर. पंचांचा इशारा, it's white call. एक अतिरिक्त धाव मिळेल. अतिरिक्त धावेने संघाच्या धावसंख्येत भर होईल, जिथे रोहिंजन संघ बॅटिंग करतोय. 3 धावा धावफलकावर आपण पाहू शकाल. टॅप करून खेळण्याचा प्रयत्न, पॉइंटला बीट केलाय. 3-2 क्षेत्ररक्षक चेंडू मागे पळत असताना रेस लागली होती. अखेरता चेंडूचा होतोय विजय आणि धावा आल्या एकूण या चेंडूवर 4. या 4 धाव्याच्या मदतीने संघ जाऊन पोहोचलाय बिनगडी बाद असताना 7 या धावसंख्येवर. 7 धावा धावफलकावर. पहिलं षटक मार्गस्थ, एक चौकार जरूर या षटकामध्ये राजेंद्र मुंगाजी यांची आपण पाहिला. चांगली गोलंदाजी करणं खूप गरजेचं, कारण दोन्ही संघांचा आपण विचार केला तर दोन्ही संघ तितके ताकदवर आहेत, दोन्ही संघ बलाढ्य. स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न होता, तितका चालाक गोलंदाज, पंचांचा इशारा, हा चेंडू वाईट, अतिरिक्त धाव मिळेल. अतिरिक्त धावेने संघ पुढे सरकेल 8 या धावसंख्येवर. 8 धावा ऑनबोर्ड आपण पाहतोय.
Roman trophy 2024 आणि 25 आज स्पर्धेचा चौथा दिवस. या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय मालिकेवीरासाठी टू व्हीलर बाईक, त्यानंतर गोलंदाज फलंदाजासाठी खरं तर स्पोर्ट्स सायकल जी तुम्हाला फिटनेसचे धडे खरं तर देऊन जाईल. त्यानंतर ऐवा कॅचसाठी सिलिंग फॅन, बॅटच्या मधोमध आलाय चेंडू, चेंडू त्या ठिकाणी सोपा झेल सोडलाय क्षेत्ररक्षकानं आणि चेंडू जाऊन पडतोय सीमारेषा पार. मिळतील 6 षटकार. या षटकाराच्या मदतीने संघ जाऊन पोहोचेल बिनगडी बाद असताना 14 या धावसंख्येवर. पॉवर प्लेच्या षटकामध्ये दादागिरी कशी दाखवायची, पॉवर प्लेच्या षटकामध्ये गोलंदाजांचा धुव्वा कसा उडवायचा हे दाखवून दिलंय. आडव्या बॅटनं खेळलेला हा फटका आपण पाहतोय. गॅप शॉट सिलेक्शन, क्षेत्ररक्षक पोहोचू शकणार नाही आहे. चेंडू जाईल दुसऱ्या टप्प्यानं सीमारेषा पार, चौकार. या 4 धावेच्या मदतीने स्कोर कार्डात वाढ, स्कोर कार्ड जाऊन पोहोचेल 18 या धावसंख्येवर. 18 धावा आपण पाहतो धावफलकावर. पहिले षटक मार्गस्थ आपण पाहतोय. पहिल्या षटकामध्ये खरं तर फलंदाजांचा बोलबाला राहिलाय. फलंदाजांना आपली ताकद या ठिकाणी दाखवली आहे की आम्ही कुठल्या दर्जाचे फलंदाज आहोत हे मैदानामध्ये खरं तर सिद्ध करतायत. आज संघनायकानं आमच्यावर जबाबदारी टाकली आहे. पहिल्या बॅटच्या मधोमध आलाय, आता थांबणार नाही आहे. असं म्हणतात की जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. पॉवर प्लेच्या षटकामध्ये हा पूर्णपणे हा फलंदाजांचा दबदबा राहिलाय आणि वर्चस्व गाजवलंय या पहिल्या षटकामध्ये. एकूण धावांचा विचार जर केला तर बिनगडी बाद असताना 24 धावा धावफलकावर. जबरदस्त फलंदाजी पहिल्या षटकामध्ये. त्या दरम्यान आपण पाहतोय ज्यानं ही पिच बनवली आहे आमचे कमलाकर दादा शेलके यांना सुद्धा आपण विनंती करूया यावं मंचावर. जर कोणाला अशी पिच बनवायची असेल तर आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट जरूर करा. खूप चांगली खेळपट्टी खरं तर आपण सकाळच्या सत्रापासून पाहिले आहे. गोलंदाजांना सुद्धा साथ देते, फलंदाजांना सुद्धा साथ देणारी ही खेळपट्टी आपण पाहतो. अतिशय मेहनत घेणारे हे व्यक्तिमत्व कमलाकर दादा शेलके यांना आपण पाहतो, त्यांचं आपण करूया स्वागत.
षटक क्रमांक दुसरे एल शक्ती गायकवाड, ब्लॉक हॉल क्रिकेटचं ब्रह्मास्त्र. खरं तर पहिल्या चेंडूवर आपल्या भात्यातील हा अस्त्र काढलाय गोलंदाजानं शक्तीनं. क्रिकेटतील ब्रह्मास्त्र ज्याला म्हटलं जातं, यॉर्करचा चेंडू आणि डॉट बॉल. चांगला फटका, आता सोडणार नाही. या मेरिट प्रमाणे खेळ, पॉइंटच्या वरतून कव्हरला चेंडू जातोय. डीपमध्ये कोणीही क्षेत्ररक्षक नाही आहे आणि 4 धावा मिळतील. अगदी मनाला विलोभनीय असा फटका पण पाहिला, देखना फटका. जसं वीरेंद्र सेहवाग पॉइंटच्या वरतून सुरुवात करायचा, ऑफ साईड म्हणजे त्याची स्ट्रॉंग झोन होता आणि तशा प्रकारचा हा फटका आपण पाहिला. अगदी पॉइंटच्या गोल क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून आडव्या बॅटनं खेळलेला हा फटका आपण पाहतोय. ऑन साईडला ड्राईव्ह केला, क्षेत्ररक्षक खूप दूरवर आहे, 2 धावा रोखू शकणार नाही आहे. या 2 धावेच्या मदतीने संघाच्या धावसंख्येत होईल वाढ, धावसंख्या जाऊन पोहोचेल बिनगडी बाद असताना 30 या धावसंख्येवर. प्रणव आणि प्रतीक ही जोडी सध्याच्या घडीला आपण पाहतो मैदानामध्ये आक्रमक जोडी. जर धावा रोखायची असेल तर विकेट घेणं, डॉट चेंडू फेकणं, आउटसाइड ऑफ स्टंप करण्याचा प्रयत्न, बॅटचे इनसाइड जरूर घेतली शॉट. थर्ड मॅनमध्ये हा झेल पकडणं गरजेचं होतं. हा झेल पकडल्याचा कदाचित एखादा फलंदाज त्या ठिकाणी बाद झाला असा. प्रणवला आपण पाहतो.
मग तेच ना, उरकवलेलं परवडतील परवा मग हो उद्या.
शक्ती गायकवाडचा हा चेंडू हाफ ट्रॅकर होता, बॅटच्या मधोमध घेतलाय, टायमिंग केलं आणि मिड विकेटला चेंडू भिरकावून दिलाय, सीमा पार षटकार. खरं तर आता गोलंदाजी करणारा ओवळे संघ आपण पाहतोय. रोहिंजन संघाच्या या फलंदाजांना रोखणं खूप कठीण झालंय, सैराट झाले दोन्ही फलंदाज. आणि या एकूण धावसंख्येचा आपण विचार जर केला, धावसंख्या जाऊन पोहोचली 36 या धावसंख्येवर. खरं तर शक्ती गायकवाडनं पहिल्या चेंडूवर आक्रमण केलं होतं गोलंदाजी करत असताना, त्यानंतर ओ क्लासिकल स्ट्रोक आपण पाहिला, डीप थर्ड मॅन आणि कव्हरकडे जातोय, कोणीही क्षेत्ररक्षक नाही आहे. गॅप शॉट सिलेक्शन, षटक होईल समाप्त. तिसरं षटक इथे झाले समाप्त, माफ करा दुसरं षटक. 2 षटकांचा पॉवर प्ले आपण पाहिला, पॉवर प्ले 1 आणि पॉवर प्ले 2 अशा दोन्ही षटक इथे समाप्त झाले. आता क्षेत्ररक्षण विखुरलं जाईल, जसं तिसरं षटक मार्गस्थ होईल, क्षेत्ररक्षण पूर्णपणे विखुरलं जाईल. पहिल्या षटकाचा आपण विचार केला, 24 धावा कुठल्या गोलंदाजांचा अगदी धुव्वा उडवला. त्यानंतर दुसरे षटक शक्ती घेऊन आला, 16 धावा खर्च केल्या, एकही सफलता नाही. ही सुद्धा रोहिंजन संघाची जमेची बाजू असेल. जयदुर्गा रोहिंजन आणि आर्या ओवळे हे दोन संघ सध्याच्या घडीला आपण मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो. प्रणव पाटील आणि प्रतीक पाटील ही पार्टनरशिप आता तोडावी लागेल. गोलंदाज आपण पाहू शकाल राकेश गायकवाड यांना, खरं तर रायगड टेनिस क्रिकेटचे अध्यक्ष सुद्धा आहेत आणि आज आपल्या संघासाठी केले असताना ही पार्टनरशिप तोडण्यात यशस्वी ठरलेत. पहिल्या चेंडूवर राकेश गायकवाड यांना मिळाली आहे सफलता आणि पहिला धक्का लागलाय प्रतीक पाटीलच्या स्वरूपामध्ये. धक्का क्रमांक पहिला, एकूण धावसंख्या जाऊन पोहोचेल 40 या धावसंख्येवर.
विक्रम पाटील का?
पहिली सफलता आपण पाहतोय राकेश गायकवाड यांच्या नावावर आणि सध्या घडीला आपण पाहतोय ऑस्ट्रेलिया भारताची टेस्ट चालू आहे. 185 मध्ये डाव आटोपला होता भारताचा पहिला आणि या दुसरा डावाला सुरुवात झाली ऑस्ट्रेलियाच्या. 9 धावा आणि 1 फलंदाज बाद. आउटसाइड ऑफ स्टंप करण्याचा प्रयत्न, चेंडूची गती कमी केली. खरं तर कित्येक स्पर्धा आपण पाहिल्या, जो गोलंदाज प्रत्येक चेंडू वेगवेगळ्या पद्धतीनं फेकतो तो गोलंदाज नेहमी यशस्वी ठरतो आणि त्याच प्रकारचं कार्य राकेश गायकवाड यांच्या माध्यमातून सध्याच्याकडे. स्लोवर वन डिलिव्हरी, यॉर्करचा प्रयत्न होता, शॉर्ट फाईन लेगमध्ये क्षेत्ररक्षक तैनात, धाव मिळेल फक्त सिंगल आणि या सिंगल धावेच्या मदतीने स्कोर कार्ड वाढेल, पुढे पुढे सरकेल. 41 41 41 या धावसंख्येवर जाऊन पोहोचलाय धावफलक. सध्याच्या परिस्थिती आपण पाहतोय वर्तमान स्थितीमध्ये गोलंदाजी मार्कवर आपण एकदा राकेश. रिव्हर्स मन बनवलं होतं, शॉर्ट सिलेक्शन केलं होतं, रिव्हर्स हा फटका आपण पाहतोय. दुधारी तलवार मैदानाच्या आतमध्ये त्या ठिकाणी डीप कव्हर आणि पॉइंट कडे हा चेंडू जातोय. चौकार मिळेल. या 4 धाव्याने संघ जाऊन पोहोचेल 45 या धावसंख्येवर. 45 धावा ऑन बोर्ड आपण पाहतोय चांगल्या स्थितीमध्ये.
हॅलो. हो हो. हॅलो.
बॅट्समन त्या ठिकाणी आपण पाहिलं तर रिव्ह्यू घेतलाय, चेक केलं जाईल. या ठिकाणी आपण पाहतो खरं तर द्वारकानाथ चोरगे असेल तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये.
हा, कुठे?
ये मांडवाने ये मी स्कोरिंग.
चौकार आपण पाहिला खरं तर या चेंडूवर आणि त्या ठिकाणी 4 धावा वसूल केल्या फलंदाजांना. एकूण धावसंख्या जाऊन पोहोचेल 45. आखूड टप्प्याचा चेंडू ऑन साईडला ड्राईव्ह करता डायरेक्ट हिट झाला असं कदाचित एखाद्या फलंदाजाला मैदान सोडावं लागलं असं. एक चोटी धाव आली आहे. बॅट कट आपण पाहिली, एक चोटी धाव आपण पाहिली. नजरेसमोरून धाव कशी घ्यायची याचं जिवंत उदाहरण मैदानाच्या आतमध्ये. फलंदाज आपण पाहतो प्रणव आणि विक्रम. बॅटच्या मधोमध जरूर चेंडू आलाय. नोमॅन्स लँडमध्ये चेंडू पडेल. एका टप्प्यानं चेंडू जाईल वाईड लॉंग ऑन आणि मिडविकेटच्या गॅपमधून चौकार पाणी घेऊन जा मैदानामध्ये. या 4 धावेने संघ जाऊन पोहोचेल 3 षटकांच्या समाप्तीनंतर एक गडी बाद असताना जयदुर्गा रोहिंजन संघ 50 या धावसंख्येवर. आता खरं तर आर्या वळू संघाला मेहनत करावी लागेल, मैदानामध्ये कंबर कासावी लागेल, संघर्ष करावा लागेल, कारण धावा रोखणं ह्या गरजेचे असेल. कारण धावसंख्येचा आपण विचार केला तर 50 धावा 18 चेंडूमध्ये कुठल्या गेल्यात. उर्वरित अजूनही 12 चेंडूंचा खेळ बाकी असेल. या 12 चेंडूमध्ये आणखी धावा किती येतील हा प्रश्नचिन्ह. संघर्ष आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये दोन्ही संघांच्या बाजूनं. पुन्हा एकदा शक्ती गायकवाडला पाचारण केलंय. हे गोलंदाजीच्या मार्कवर चौथं षटक घेऊन आला दुसऱ्या स्पेलमध्ये. आणि या दुसऱ्या स्पेलमध्ये पहिलं स्पेल आपण शक्तीचं पाहिलं होतं. त्या पहिल्या स्पेलमध्ये 16 धावा खरं तर खर्च केल्या होत्या आणि पुन्हा एकदा त्याच्यावर संघनायकानं विश्वास टाकलाय आणि त्या विश्वासाला आता पात्र ठरावं लागेल. शक्तीचा हा पहिला चेंडू उडवलाय बॅटच्या मधोमध, डीप लॉंग ऑफच्या डोक्यावरून चेंडू भिरकावून दिलाय सीमापार षटकार. षटकार आला आणि या षटकाराच्या मदतीने संघ जाऊन पोहोचेल 56 या धावसंख्येवर. 56 धावा रोखाव्या लागतील. आपला निर्णय जरी चुकला असेल तरी चालेल, पण त्यावर आपण ठाम राहिलं पाहिजे. फिरून केलेला हा फटका आपण पाहतोय, अतिशय क्रिकेटमधील देखना फटका. चेंडू जाईल मिड विकेटच्या सीमारेषेच्या आपण पाहिला चौकार आलाय, 4 धावा आणि या 4 धाव्याच्या मदतीने संघ जाऊन पोहोचेल एक गडी बाद असताना 60 या धावसंख्येवर. 60 धावा चांगल्या स्थितीमध्ये, मजबूत स्थितीमध्ये आपण पाहतोय रोहिंजन संघ. म्हणजे ज्या बाजूला चेंडू येतोय त्या बाजूला खेळ मैदानाच्या आतमध्ये आहे. संघर्ष करत असताना आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये आर्या ओवळे संघाला, जिथे शक्ती गायकवाड गोलंदाजीच्या मार्कवर, जिथे आक्रमक फलंदाजी पाहतो. हो, क्रिकेटचा ब्रह्मास्त्राचा वापर केलाय आणि हा चेंडू डॉट, बॅक टू बॉलर ही संकल्पना मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिली आणि हा डॉट चेंडू. असे डॉट चेंडू आणि विकेट्स तुम्हाला घ्यावे लागतील. जर धावा रोखायचे असतील तर डॉट चेंडू आणि विकेट, फलंदाजावर दबाव तुम्हाला आणावा लागेल. हाही फटका चांगला आहे, बॅटच्या मधोमध आलाय, क्षेत्ररक्षक बनलाय दर्शक आणि दर्शक बनलाय क्षेत्ररक्षक. चेंडू जाईल सीमा पार, दणदणीत षटकार. प्रणव पाटील आपण पाहतोय, त्याच्या बॅटमधून हा तिसरा षटकार आपल्याला पाहायला मिळाला. जबरदस्त बॅटिंग. प्रणव पाटील मैदानामध्ये तळडोगून उभा आहे. प्रणव पाटील नावाचं वादळ सध्याच्या घडीला मैदानामध्ये घोंगावत असताना प्रणय पाटीलला कोण थांबवणार याच्याकडे लक्ष लागले. आता शक्ती नाही तर युक्ती वापरावी लागेल. आडव्या बॅटने खेळण्या हेलिकॉप्टर लुक आणि तो चेंडू सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहिला सीमारेषेच्या पार. 4 धावा चौकार. 4 धाव्याने संघ जाऊन पोहोचला आहे 70 या धावसंख्येवर. म्हणजे येणाऱ्या प्रत्येक गोलंदाजांची धुलाई आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये. आक्रमक पवित्रा हाच निर्णय घेतला या दोन्ही फलंदाजांना. एका बाजूनं प्रतीक बाद झाला, त्यानंतर प्रणव पाटील आणि विक्रम पाटील या दोन्ही फलंदाजांना आपली सामन्याची सर्व सूत्र आपल्या हातामध्ये घेतली आहे आणि पूर्णपणे या सामन्याला कलाटणी देण्याचं काम केलंय. 70 धावापर्यंत मजल मारली आहे. शक्ती गायकवाडचं हे षटक आपण पाहिलं. या षटकामध्ये सुद्धा
41 गेलं प्रणव not out.
Pranav पाटीलचा आपण विचार केला तर 41 धावावर खेळताना आपण पाहतोय त्याला. या स्पर्धेतील खरं तर अर्धशतक झलकावेल का हा सुद्धा प्रश्नचिन्ह, कारण क्रिकेट म्हटला की जर आणि तर या दोन्ही शब्दांना अंतर नसतं. क्रिकेट म्हटला की अनिश्चिततेने भरलेला खेळ असो, कधीही सरडा जसा परिस्थितीनुसार रंग बदलतो तसा हा खेळ. आणि या ठिकाणी आपण पाहतोय प्रणवला आक्रमक रवैया घेतलाय मैदानाच्या आतमध्ये. सध्या चौकार षटकारांचं बरसात मैदानाच्या आतमध्ये हाय स्कोर आपण म्हणावं लागेल 70 धावा.
70 धावा आपण पाहतोय आणि 78 धावा मला वाटतं पहिल्या सामन्यामध्ये आपण पाहिल्या होत्या. हा चेंडू ऑन साईडला ड्राईव्ह जरूर केला आहे. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी थोडी फंबलिंग पाहायला मिळाली. फक्त धाव सिंगल घेतली. एका धावेने संघ पुढे सरकेल. 71 71 या धावसंख्येवर जाऊन पोहोचला आहे धावफलक सध्याच्या घडीला. शेवटचं आणि अंतिम षटक श्रेयश मुंगाजीच्या हाती सोपवलं गेले. डेथ ओव्हरचं षटक आपण पाहतो. जेव्हा जेव्हा जसप्रीत बुमराह टाकण्यासाठी येतोय, विकेट टेकिंग गोलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. मलिंगा स्टाईलनं गोलंदाजी करण्यासाठी प्रसिद्ध असलेला हा क्षेत्र गोलंदाज आणि अखेरता हा टिपलाय झेल आणि फलंदाजाचा संपुष्टात आणलाय खेळ.